हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्याच चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Sadha Sudha. मित्रांनो, मराठी काव्याला मिळालेली सुंदर देणगी, अनमोल देणगी म्हणजे भावगीतं. बरोबर? तुम्हाला नक्कीच आवडत असतील भावगीतं. टपटप पडती अंगावरती प्राजक्ताची फुले, रिमझिम रिमझिम त्या तालावर गाणे अमुचे जुळे. हे बालगीत लिहून तयार होतं एकोणीसशे छप्पन्न साल. त्याला संगीतकार मिळत नव्हता, म्हणजे चाल देणारं कोणी मिळत नव्हतं. तो मिळाला, पूर्णपणे नौखा होता. आणि एकोणीसशे छप्पन्न साली दोन प्रतिभावंत एकत्र आले या गाण्याच्या निमित्तानं. तुम्हाला कदाचित लक्षात आलं असेल, गीतकार होते माझे अतिशय आवडते गीतकार कवी मंगेश पाडगांवकर, आणि संगीत ज्यांनी दिलं होतं म्हणजे पाडगावकरांच्या भाषेत त्यांच्या शब्दांना चाल दिली होती ती माझ्या अत्यंत लाडक्या श्रीनिवास खळे या संगीतकारानं, म्हणजेच खळे काकांनी. मित्रांनो, एकोणीसशे छप्पन्नपासून ते एकोणीसशे चौसष्टपर्यंत एकही गाणं या जोडीने एकत्रित केलं नाही. हे बालगीत सोडलं तर नंतर चौसष्ट साली एक महत्त्वाचं गाणं या दोघांनी एकत्रितपणे केलं आणि ते आजही लोकप्रिय आहे. नव्हे, ते आज भावविश्वातला, खरंच सांगतो तुम्हाला की आढळ तारा समजलं जातं. येस, बरोबर ओळखलं, शुक्र तारा मंदवारा. खळेकाकांच्याबद्दल पाडगावकर नेहमी सांगायचे की माझ्या शब्दांना खळेंनी संगीतबद्ध नाही केलं, त्यांना चाल दिली. चाल दिली म्हणजे स्वरबद्ध केली. हा लौकिक अर्थानं किंवा रूढार्थानं वापरला जाणारा जो वाक्प्रचार आहे ते न विचारात घेता पाडगावकर म्हणायचे की कागदावर वहीमध्ये बंदिस्त असलेलं माझं गाणं या खळेंच्या प्रतिभेने आणि त्यांच्या सुरावटीनं चालायला लागलं. काय वर्णन आहे ना, किती छान आहे. एक प्रतिभावंत दुसऱ्या प्रति प्रतिभावंताचं किती सुंदर पद्धतीने कौतुक करतोय. एक तरी गाणं अनुभवावं याच्यात या मालिकेमध्ये मी आता त्यांचंच गाणं घेतलंय. तुम्हाला लक्षात आलं असेल. हां, ते नाही, ते नाही, शुक्रतारा नाही.
मी असं एक गाणं विचारात घेतलंय की जे ह्या जोडी जोडीचं मी तर म्हणतो एक विहंगम शिल्प आहे. शिल्प. या गाण्याला साधारण त्रेपन्न वर्षांपेक्षाही जास्त काळ झालाय. आश्चर्य वाटलं ना? त्रेपन्न वर्ष किती मोठा कालावधी आहे बघा. आणि हे गाणं जे तयार झालं ते कुठं तयार झालं? तुम्हाला आश्चर्याचे धक्के बसतील, काळजीपूर्वक ऐका. दादर ते व्हीटी असा रेल्वेतला प्रवास आहे, भर उन्हाळ्यातला. कागदाचा चिटोरा हातात होता, त्याच्यावर लिहिलेलं गाणं, सहज एक टाकी सुचलेलं गाणं, लोकलच्या गर्दीत सुचलेलं, ग्रीष्मात सुचलेलं ते गाणं पाडगावकरांकडे दिलं. पाडगावकरांनी खळेकाकांकडे दिलं आणि खळे खळेकाकांना सांगितलं, याला चाल लावा, माझ्या या शब्दांना तुम्ही नेहमीप्रमाणे चाल द्या. खळेकाका म्हणाले की नाही नाही, असं करा, तुम्हीच ते ऐकवा, ते मी वाचत बसत नाही, तुम्हीच ऐकवा. मग पाडगावकरांनी त्यांच्या शैलीमध्ये त्यांना एकदा, दोनदा, तीनदा, चारदा असं ते लोकलच्या प्रवासात गर्दीत लिहिलेलं गाणं ऐकवलं. आणि तुम्हाला आश्चर्य बस वाटेल किंवा विश्वास बसणार नाही, व्हीटी आलं तेव्हा त्याला व्हीटी म्हणायचे. व्हीटी आलं आणि बाहेर पडल्यानंतर खळेकाकांनी पाडगावकरांना सांगितलं, चला तुमच्या या गाण्याचा मुखडा तयार झाला बरं का. कोणतं गाणं आहे माहिती आहे? धक्का बसेल तुम्हाला. भर ग्रीष्मात लिहिलेलं, लोकलच्या गर्दीत लिहिलेलं आणि श्रावण सुद्धा ज्याची मनापासून वाट पाहतो ते गाणं, श्रावणात घननिळा बरसला. खळेकाकांना नेहमी विचारलं जायचं की आधी चाल की आधी शब्द. त्याच्यावर खळेकाका एकदा म्हणायचे, एकदा म्हणाले होते की अरे मला गदिमांनी एकदा सांगितलं की हे का विचारलं जातं कळत नाही, जर आधी चाल आणि मग शब्द असं असेल तर हे कसं होतंय की आधी झबलं शिवायचं आणि मग त्या बापा त्या मापाचं बाळ मिळतंय का बघायचं. <laughs> गदिमा गदिमा खळेकाकांना जे सांगत होते ते खळेकाकांनी नेमकं डोक्यात ठेवलं आणि त्यावर हुकूम असंख्य गाणी दिली. आज जे आपल्याला गाणं बघायचं या गाण्यात शब्द आणि सूर हे एकत्रित जन्माला आलेत असं वाटायला लागावं, इतकं विहंगम शिल्प आहे.
खरंच सांगतो, या शब्दांमध्ये जी काही चित्रमयता आहे, दिसतं, स्पष्ट दिसतं, ती चित्रमयता आपल्याला सुरांमध्ये सुद्धा अनुभवता येते. याचं उत्तम उदाहरण म्हणजे हे आताचं गाणं, कारण हे सुंदर कोरीव नक्षीकाम आहे शब्दांचं असं मला वाटतं. ऐकूया. गाणं तुम्हाला परिचित आहे, असंख्य वेळा तुम्ही ऐकलेलं आहे, बरोबर? आता हे गाणं अनुभवायचं म्हणजे कसं, तर बघा, श्रावणात हा शब्द ऐका. हा शब्द ऐकल्यानंतर पुढे येणारा घननिळा हा शब्द ऐका. त्याच्यानंतर हा जो शब्द ऐकल्यानंतरचा जो शब्द आहे बरसला, श्रावणात घननिळा बरसला. पुढची ती पहिली ओळ जी आहे ना, ही आत्ताची श्रावणात घननिळा, ही पूर्ण ओळ झाल्यानंतर त्याचं जेव्हा रिपिटिशन येतं, त्या रिपिटिशनच्या पुढे एक ठेका चुकलाय आणि एक ठेका चुकून उलगडला हा शब्द पुन्हा येतो. म्हणून मी म्हणतो की खळे काकांच्या चाली खूप अवघड आहेत, कारण अशा पद्धतीने आपल्या ऐकल्यानंतर खळे काकांचं अलौकिक असणं आणि अलौकिक प्रतिभा याला माणूस फक्त सलाम करू शकतो. हा सगळा आरोह अवरोहांचा खेळ आहे मित्रांनो. त्याच्या पुढे येतो झाडातून अवचित. आता हे झाडातून अवचित याच्यामध्ये कुतूहल निर्माण झालं, बरोबर? हे अवचित काय येतं बाबा, बरोबर? झाडातून अवचित आणि मग उलगडा होतो. काय होतंय? हिरवा मोर पिसारा. रहस्य उलगडलं, कुतूहल संपलं आणि मग पुन्हा एकदा येणारा श्रावणात. ऐकूयात. आता ही सुरुवातीला तुम्ही सुरावट ऐकली, बरोबर? त्यानंतर जयराम आचार्य यांच्या सतारीचा एक सुंदर पीस, हां, आणि त्याच्यानंतर मारुतराव किरांनी जो तबल्याचा एक सुंदर मास्टरपीस टाकलाय ना त्याच्यात, ती सुरुवात किती सुंदर वाटते बघा. आणि त्यानंतर येणारी पंडित हरिप्रसाद चौरसिया यांची बासरी. ह्या सगळ्या तीनच वाद्य आहेत मित्रांनो, तीनच वाद्य, फक्त तीन वाद्यांमध्ये जादू घडलेली आहे. आणि ह्या तीन वाद्यांची जादू आणि त्याचं स्वरसंयोजन केलेलं आहे अनिल मोहिलेंनी. मनापासून अनिल मोहिलेंना दाद द्यावी असं हे गाणं आहे. संपूर्ण गाण्यामध्ये फक्त तीन वाद्य तुम्हाला ऐकायला मिळणार आहेत. बघा आता आणखी विशेष सांगतो तुम्हाला. प्रत्येक प्रत्येक कडवं, चार कडव्यांचं हे गाणं आहे मित्रांनो, प्रत्येक कडव्यावर खूप वेळ बोलता येईल, पण वानगी दाखल आपण एखादं कडवं विचारात घेऊ का. तुम्हाला सांगतो की प्रत्येक कडवं हे या हे जे प्रतिभावान द्वयी आहेत ना, यांच्या प्रतिभेचा एक उच्चतम आविष्कार म्हणून प्रेझेंट होतं आपल्या पुढे. काय बोलावं खरं, मला ना मी हे उगीचच गाणं घेतलं असं वाटतं. कारण सांगतो तुम्हाला, गीतकार मंगेश पाडगावकर अतिशय लाडके, संगीतकार म्हणजे चाल देणारे माझे अतिशय लाडके पुन्हा एकदा श्रीनिवास खळे, खळे काका. आणि ह्या गाण्याला दैव सुदैव किंबहुना देवत्व प्राप्त, दिव्यत्व प्राप्त झालंय ते त्या सरस्वतीच्या स्वरांनी, दिदींचा आवाज. हे सगळं जुळून आलंय मित्रांनो. एक एक गाणं, एक एक गाणं, हे एक जरी जरी गाणं तुम्ही कोणत्याही ऋतूमध्ये ऐकलत ना तरी तुम्हाला गारवा जाणवेल, गॅरंटीड. कडकडीत उन्हामध्ये सुद्धा, कारण गाणं कडकडीत उन्हातच लिहिलंय. आपण अशा पद्धतीने ऐकायला लागूयात. आपलं भाग्य आहे की आपल्याला हे ह्या त्रिकुटाचं, ह्या संगमाचं गाणं ऐकायला मिळतंय. एक कडवं बघूयात. पहिलं शब्द बघा, जाग जाग, आ दीर्घ किती सुंदर केलाय. जागून म्हणजे त्याच्यात श्रम दिसतो ना. जागून ज्याची वाट पाहिली ते सुख आले दारी, ते सुख आले दा. तो दारी किती गोड आणि सॉफ्ट म्हणलाय बघा दिदींनी. या बाईबद्दल काय बोलावं, आता मी एक सिरीज सुरू करीन तेव्हा मी सगळं डिटेल बोलीनच, पण व्याकरणाची शुद्धा शुद्धता, व्याकरण शुद्ध, भाषा शुद्ध, इतकं शुद्ध गाणं ही फक्त देवाने पाठवलेली सरस्वतीच म्हणू शकते आणि ती सरस्वतीच होती. ते सुख आले दारी.
काळजीपूर्वक ऐका, म्हणजे दीदी किती अलौकिक प्रतिभेने परिपूर्ण होत्या, दीदींचा स्वर किती अलौकिक प्रतिभेने परिपूर्ण आहे याची आपल्याला थोडीशी जाणीव होईल आणि ती थोडीशी जाणीवसुद्धा तो आपल्याला प्रचंड आनंद देईल. प्रत्येक शब्द, उदारा हा शब्द, हा शब्द कसा म्हणलाय बघा. मी अशा पद्धतीने आपण दुसरं कडवं, तिसरं कडवं, चौथं कडवं, प्रत्येक कडवं वेगळा अनुभव देईल, वेगळा अनुभव देईल. रंगांच्या रानात हरवले हे स्वप्नांचे पक्षी. आता पाडगावकरांचं कौतुक करावं, चालीचं कौतुक करावं, म्हणजे खळेकाकांचं कौतुक करावं का दीदींचं कौतुक करावं? म्हणून मी म्हणलं कन्फ्युजन झालंय माझं आणि असं वाटतंय की हे उगीचच गाणं घेतलं. अरे टाईम कन्स्ट्रेंट आहे ना बॉस, किती वेळात आपल्याला हे गाणं समजून घ्यायला लागणार आहे, केवढा वेळ लागणार आहे. त्यातलं दहा पंधरा मिनिटाचा व्हिडिओ करता येतो रे, जास्त वेळ बघत नाहीत लोक. सगळ्यांचं आत्ता सगळाच टाईम स्पॅनच कमी झाला आहे, पेशन्स लेवल कमी झाली आहे. खरं आहे की नाही मला सांगा. मग आपल्याला जर अशी गाणी अनुभवायची असतील तर थोडीशी पेशन्स लेवल वाढवायला पाहिजे. बघा, रंगांच्या रानात हरवले हे स्वप्नांचे पक्षी, काय लिहिले हो पाडगावकरांनी आणि काय त्याला शब्द, त्या शब्दांना चाल दिली. रंगांच्या शब्द ऐका बरं तुम्ही, पुन्हा एकदा ऐका. रंगांच्या रानात हरवले हे स्वप्नांचे पक्षी. ती मेंढ किती सुंदर आहे बघा. हं?
पाचूंच्या हिरव्या माहेरी ऊन हळदीचे आले. च पाचूंच्या पाचूच्या हिरव्या माहेरी ऊन हळदीचे आले. आता बघा, तर माझ्या भाळावर थेंबाचे फुलपाखरू झाले. आता हा चे आणि पाचूंचे, पाचूच्या, तो च कसा आहे, हा कसा आहे, काय म्हणजे ह्याच्यात खळेकाकांचं तर आहेच, खळेकाका तर कमालच आहेत. काय दीदींनी कमाल.
आणि शुभशकुनाच्या श शहामृगातला आणि कोमल ओल्या रेषा श षटकोनातला. क्लिअर कळतं? क्लिअर. आणि त्याच्यामध्ये जे शब्द लिहिलेले आहेत, पानोपानी शुभशकुनाच्या कोमल ओल्या रेषा, अशा प्रीतीचा नाद अनाहत, शब्दा वाचून भाषा. हा शब्दा वाचून भाषा पण पुन्हा आहे, म्हणजे ऐका तुम्ही हां, आणि मग मला सांगा काय अनुभव येतो. त्याच्यामध्ये एक शेवटची ओळ आहे, या अंतऱ्यामधली शेवटची ओळ, अंतर्यामी सूर गवसला. हे गाणं आहे ना, हे खळे काकांच्या जीवनाला सार्थ आहे. हे गाणं नाही, हे शब्द अंतर्यामी सूर गवसला, त्यांच्या अंतर्यामी त्यांना सूर गवसला म्हणून त्यांनी अशी गाणी आपल्याला दिली. देवानं त्याच कार्यासाठी त्यांना नेमलेलं होतं आणि अशाच कार्याचा भाग म्हणून हे गाणं आलंय. अशी असंख्य गाणी आहेत. खळे काकांवर एक कार्यक्रम जेव्हा करायचं ठरलं होतं तेव्हा तो जेव्हा करायचं प्लॅनिंग चालू झालं त्यावेळेला खूप खूप अडचणी निर्माण झाल्या, कारण कोणतं गाणं घ्यायचं, कारण खळे काकांची सगळीच गाणी अद्भुत अद्भुत अद्वितीय झालेली आहेत. त्यातलं हे गाणं मी तर म्हणतो श्रावणही ज्याची वाट बघतो असे हे गाणं, जसं मी मगाशी म्हणालो, खरंच तसं आहे. अंतर्यामीचा सूर इतका पक्का लागलेला, खळे काकांना विनम्र अभिवादन या गाण्यातनं आपण करूयात आणि आपण हे अशा पद्धतीचं गाणं वारंवार अनुभवूयात आणि कोणत्याही ऋतूमध्ये श्रावण सरींचा आनंद घेऊयात. भेटूयात पुन्हा एकदा पुढच्या तुमच्याच आवडत्या चॅनलसाठी, चॅनलमध्ये वेगळ्या विषयांवर बोलायला, ऐकायला, अनुभवायला. भेटूयात पुढच्या वेळेला. Bye bye.